दीपक भाऊ केदार पॅन्थरचे अध्यक्ष काहीतरी आहेत. मानलं तुम्हाला, पहिलंच मी तुमची खूप मोठी फॅन होते, कारण तुमचं जे रोखठोक बोलणं आहे, तुमचं जे रोखठोक बोलणं आहे, तुम्ही म्हणजे जातीवादी कधी बोलत नाहीत किंवा कुठल्या एका समाजावर बोलत नाही. पण आज जे तुम्ही डायरेक्ट जे खरं आहे स्पष्ट बोलून दाखवलेत, हाकेच्या बाबतीत म्हणा, धनंजय मुंडेच्या बाबतीत म्हणा किंवा तो काय वाल्मिक कराड ह्यांच्या बाबतीत जे तुम्ही सत्य बोललेत, खरं सांगितलेत, ती खरंच आवडलं. एकनिष्ठ आणि सत्य बोलणारे लोक खूप कमी आहेत. कारण तुम्ही जी सांगितलं ना की जे ती प्रकार झालेला आहे संतोष देशमुख दादांच्या बाबतीतला, तर संतोष देशमुख हे एक बौद्ध पोरांच्यासाठी न्याय मागायला गेलेली असताना त्यांची हत्या झालेली. पण त्याच्यात जी तुम्ही सत्यता सांगितली की संतोष देशमुख जातीभेद करत नव्हते, मग आपण तरी का करतोय? म्हणजे आपण नाही करत, तर हे राजकारणी लोक जातीभेद करतात. आणि आत्ता इथं असं कसं आहे ना की खरं बोलणारे लोक खूप कमी आहेत, खरं बोलणारे लोक खूप कमी आहेत. आणि संतोष देशमुखांची जी हत्या झालेली आहे ह्याला जातीवादी वळण देणारे लोक आहेत, खूप जातीवादी वळण देणारे. आणि त्याच्यात एक बाई पण आहे. आत्ता तिला धनंजय मुंडेला जरांगे पाटलांनी बोललं, तिला खूप मिरच्या लागल्या. अगं बाई, पण तू कुणाकुणाचे तोंड बंद करणार आहेस? तू स्वतःला एक मराठा म्हणती, पण मला नाही वाटत तू एक नंबरची फक्त राजकारणी बाई आहेस. अगं आज दीपक भाऊ केदार जेव्हा बोलले ना सभेमध्ये, डोळ्यात पाणी येत होतं, त्यांनी खरी परिस्थिती सांगत होते तेव्हा. मग संतोष देशमुख असतील किंवा सोमनाथ वाघमारे असतील, असे कितीतरी हत्याकांड आहेत की ज्यांचे घरं उघडेवर पडले. आणि केदारदादांनी खरंच खूप छान सांगितलं की जी संतोष देशमुखांचे आई वडील आहेत त्यांच्या डोळ्यात बघून सांगा, त्यांच्या डोळ्यात कुठलं राजकारण दिसतंय का, कुठल्या राजकारण्याचा चेहरा दिसतो का? आज त्यांचा मुलगा गेलाय आणि तुम्ही ह्या गोष्टीवरून राजकारण करताय. आणि त्यावेळेला त्यांनी आश्वासन दिलं की काल छत्रपती संभाजीनगरमधला जो विरोध मोर्चा होता तो शेवटचा असेल. आणि जे त्यांना दिसलं की बाबा हा केला, आत्ता एक महिन्यानंतर त्या कुटुंबाच्या आठवण झाली का? एक महिन्यानंतर म्हणजे कुणाच्या सांगण्यावरून हाके तिथं आला सांत्वन करायला, कुणाला वाचवायला आला? आणि अशा हाकेची बाजू मांडणारी ही संगीता वानखेडे, अशा गुन्हेगारी लोकांची बाजू मांडणारी ही संगीता वानखेडे, हिला संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं कळवळा वाटत नाही. तिचे फक्त बोलायचे शब्द वेगळे आहेत, तिचे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात वेगळे आहेत. तिला वाईट कोणतं वाटलं तर परत जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलं. अगं एकटे जरांगे पाटील नाहीत घेत, आज केदारदादांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. कुणाकुणाचे तोंड तू बंद करणार आहेस, पण एक दिवस तुझं सगळं सत्य ही समाजाच्या बाहेर आलं ना तर तू जाऊ दे, तू त्या पहिलंच तू बोलायच्या लायकीचीच नाहीस. पण वेळोवेळी जरांगे पाटलावर आरोप करण्यापेक्षा अन्यायाच्या विरुद्ध लढायला शिक. तू जनतेला दाखवते मी अन्यायाच्या विरुद्ध लढते, पण अन्यायाच्या विरुद्ध लढणे कशाला म्हणतात ना? आज पॅन्थरचे अध्यक्ष केदारदादांनी जे बोलले ना, दिपक केदारदादा, त्याला म्हणतात अन्यायाविरुद्ध उभा राहणं. परभणीमध्ये ज्या बायकांनी रोखठोक त्या हाकेला हाकलून द्यायचं बघितलं ना, त्याला म्हणतात अन्यायाविरुद्ध उभं राहणे. पण तो अन्यायाविरुद्ध नाही उभी राहत, तू खोके घेऊन बोका होऊन लोणी खाणारी बाई आहेस. तुला फक्त एकच विषय असतो, उठसूट जरांगे, उठसूट जरांगे. पण समाजात इतर ठिकाणी काही चाललंय ना ते बी बघ. आणि तो ऐकलं नसलंच तर दीपक केदारदादांचं जरा बोलणं ऐक, म्हणजे तुला अक्कल येईल. तू त्या बाईला विचारते की फोटो तर ह्याचे आहेत, त्याचे आहेत, त्याचे आहेत, मग तुम्ही हाकेचेच फोटो का टाकले, का ट्रोल केलं? तुला सगळेचे उत्तरं पाहिजे ना तर दीपक केदारदादाचा व्हिडिओ ऐक, म्हणजे तुला मनानं उत्तरं भेटतील. तुझ्यासारख्या नालायक बाईच्या डोक्यात जरा बुद्धी येईल.